आज नागरतास येथील जागृती मैदान येथे आषाढी पौर्णिमेच्या निमित्ताने संपूर्ण तालुक्यातील बौद्धाचार्य, विधिकार आणि जाणकारांची एक भव्य मीटिंग घेण्यात आली. या मीटिंगमध्ये बौद्ध धम्मामध्ये लग्न समारंभ इत्यादी कारणामध्ये अनेक ज्या चालीरीती चुकीच्या आहेत त्यावर सविस्तर अशा चर्चा करण्यात आल्या. यामध्ये लग्न उशिरा लागणे, लग्नामध्ये अनिष्ट चालीरीती पाळणे यावर एकमत झालं आणि डीजेमुळे बौद्ध धर्मामध्ये दारूचे व्यसन हा प्रकार तिथे चालू होतो आणि त्यामुळे लग्न उशिरा लागतात यावरही एकमत झालं. यानंतर या ठिकाणी या मुद्द्यावर परत एकदा चर्चा करण्याकरता सर्वांनी परत एकमत करून आम्ही बसणार आहोत. सर्वांनी या सगळ्या मुद्द्यावर एकमताने सहमती दिली.